रोशन दा पीछे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
राजसाहेब ठाकरे आगे बढ़ो, राजसाहेब ठाकरे आगे बढ़ो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हम सब.
ते तर संबंधित अधिकाऱ्याला म, कळले पाहिजे ना की आमच्या काय भावना आहेत, जनतेच्या काय भावना आहेत.
नाही नाही तुमचे सगळे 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 प्रश्न सुटतील, पण आता साहेब आहेत नेमकं मुंबईला, तर तुम्ही जर वेळ घेतली असती तर साहेब तुम्हाला अवेलेबल झाले असते. माझं म्हणणं असं आहे की आता नेक्स्ट म्हणजे जेव्हा याल, आता निवेदन तर मी घेते जे काही तुमचं असेल ते, पण साहेबांशी सर वेळ घ्या तुम्ही आणि तुमचे सगळे मुद्दे मांडा जे काही असतील ते.
कसं आहे मॅडम, जस्ट फॉर्मॅलिटीज करायची असती ना तर मी एखाद्या
साहेब जबाबदार.
तुम्ही यांना बोला ना.
कार्यकर्त्याला, एक मिनिट, एखाद्या कार्यकर्त्याला तुमच्याकडे पाठवून दिलं असतं दिलं असतं स्टॅम्प घेतला असतं आणि घराकडे गेलो असतो. जर मला नुसती नौटंकी किंवा फॉर्मॅलिटीज करायची असती, काहीतरी ज्या महत्वाच्या ज्या भावना आहेत, काहीतरी हे जे सात आठ प्रश्न आहे त्यांच्याशी चर्चा करून की हे असं का होत आहे हे विचारण्याकरता आम्ही आलो.
नाही, तुमचे जे मुद्दे असतील ते मग माझ्याकडे द्या, चालेल.
महत्वाचा भाग हा. नाही तर मला काय कोणाला एखाद्या आमच्या पदाधिकाऱ्याला डबल सीट पाठवून देता आलं असतं गाडीवर, जा रे बाबा हे दे आणि रिसीट घेऊन येऊन जा, याला अर्थ नाही.
ठीक आहे, तुमचे जे काही
जबाबदार पदाधिकारी आहेत
आपल्याला काय काही
जे काही
ना.
आपल्याला विनाकारण काही नौटंकी थोडीच करायची आहे.
मुद्दे असतील ना ते द्या. मी साहेबांशी चर्चा करते, साहेब येतील तेव्हा मग आम्ही तुम्हाला वेळ देऊ जी काही असेल त्यावेळेस तुम्ही तुमचे प्रश्न परत मांडा या निवेदनाला अनुसरून.
आज आम्ही रिसिप्ट घेऊन जाऊ मॅडम, पण जे रिसिप्ट घेऊन जाऊ त्याच्यावरती अंमलबजावणी काय झाली हे पुढच्या भेटीला शंभर टक्के ठरवा.
हो, साहेबांना मी साहेबांशी चर्चा करणार की आम्ही तुमचं घेऊन येऊ वाचन.
आणि सगळे विषय जे आहे महत्त्वाचे आहेत त्याच्यावरती अंमलबजावणी करणं हे तुमच्याच हातात आहे आणि या कार्यालयाशी संबंधित आहे विषय. आणि या कार्यालयाचा मॅक्झिमम भाग हा वाहतूकदारांच्या समस्या म्हणजे रोजच्या दैनंदिन जीवनात त्यांना भेडसावणाऱ्या विविध प्रश्नांना.
चल.
पहिले तुम्ही निवेदन वाचा,
एक मिनिट मला बोलू द्या.
बोला.
नंतर मी देतो.
वाहतूकदारांच्या हितासाठी तीनशे पासष्ट दिवस आम्ही सतत झगडत असतो, भांडत असतो आणि वाहतूकदारांना भेडसावणाऱ्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये येणारा जो अडचणी त्रास आहे त्याचं निवेदन म्हणून आम्ही आज हल्लाबोल आंदोलन या स्वरूपात इथे घेऊन आलो. आणि वाहतूकदारांच्या विविध समस्या आहे ज्या कारण नसताना अर्धा किलो, एक किलो, दोन किलो एवढं जरी वजन जास्त असलं, पाच किलो जरी जास्त असलं तरी वाहनधारक त्यांना चालान करतात, पन्नास पन्नास हजाराचे, साठ साठ हजाराचे चालान देतात. इथे काही जे विषय ज्यांना ज्यांनी आम्हाला आमच्या मॅडमशी चर्चा केली त्या मॅडम निरुत्तर झाल्या. त्या म्हणाल्या आम्ही तुम्हाला कळवू. म्हणजे आतापर्यंत त्या व्यवस्थेमधले मी जे आठ मुद्दे मांडले त्या आठ मुद्द्यापैकी कुठलाही विषय त्यांच्याकडे नव्हता आणि त्याची इथे परिपूर्णता नव्हती व्यवस्था. जसं इथे महत्वाच्या ठिकाणी मी सांगितलं सीसीटीव्ही कॅमेरा पाहिजे, सीसीटीव्ही कॅमेरा नाही आहे. इथे नुसता आर्थिक आर्थिक विषय आणि आर्थिक व्यवहार चालतो तीनशे पासष्ट दिवस. एक व्यक्ती जो आहे तो जो व्यक्ती जो काम करतो, ज्या व्यक्तीशी संबंध नाही कुठलाही यांचा, तो शासनाच्या पदावर नाही आहे, शासकीय नाही आहे, शासकीय कर्मचारीसारखा वागतो. त्याचा पुरावा म्हणून मी यांच्याकडून पत्र घेतले आहे, ते पत्र सुद्धा मॅडमला दाखवलं. दुसरी गोष्ट, यांच्याकडे वाहनधारक जे येतात त्यांच्या संबंधित जे काही कामं असतात कर्मचारी, त्यांचे पेपर ज्यावेळेस वेगळ्या वेगळ्या पद्धतीने गहाळ होतात, कारण यांच्याकडे ती व्यवस्थाच नाही की कोणाचाही पेपर आल्यावरती एक आवकमध्ये इन्व्हर्ट करावा त्याला, जेणेकरून त्याच्याकडे पुरावा असेल आणि नंतर तोच माणूस त्याला हेलपाटे मारायला लावतील, परत डबल तेच काम करा, डबल तेच काम करा. अशी विविध प्रश्नांवरती आम्ही आज मॅडमशी चर्चा केली आणि भविष्यात समजा या सगळ्या गोष्टीची पूर्तता नाही झाली तर आम्ही याचं खूप मोठ्या रूपात तीव्र आंदोलन करू.
दुर्दैवाची गोष्ट आहे, ज्या अधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो ते कुठेतरी हायवेला किंवा कुठेतरी असेल आहे, सरकारसाठी पैसा गोळा करत. निषेध करून आम्ही.